सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे यांच्या आदेशानुसार व सहाय्यक आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिकेकडून विशेष स्वच्छता मोहीम 0.3 संपूर्ण शहरभर राबवली जात आहे. यामध्ये शहरात ज्या ठिकाणी रस्त्यावर व इतरत्र कचरा फेकला जातो त्या ठिकाणी सुशोभीकरण करत त्या जागेवर भिंतीवर जनजागृतीपर पेंटिंग, त्याच जागेवर पूर्णवेळ एका कर्मचाऱ्याची नेमणूक देखील करण्यात आली आहे, जेणेकरून त्या ठिकाणावर कोणीही कचरा टाकणार नाही याची पुरेपूर दक्षता विभागाकडून घेतली जात आहे. याचाच एक भाग म्हणून शनिवारी हनुमान नगर ते मंत्री चंडक व भोळे चौक तुळजापूर नाका ब्रिजपर्यंतच्या रूटवरील GVP उघड्यावर असणाऱ्या कचऱ्याचे ठिकाण पेंटिंग करून झाडे लावण्यात आली. याप्रसंगी आरोग्य निरीक्षक शुभम रणखांबे यांनी या विशेष मोहिमेसंदर्भात Jankranti News चॅनलशी बोलताना अधिक माहिती दिली.
विशेष स्वच्छता मोहीम 0.3 या माध्यमातून आपण सोलापूर शहरामधील जे काही उघड्यावर ठिकाणे आहेत कचऱ्याचे, तर ते स्वच्छता करण्यासाठी जेणेकरून तिथं नागरिक कचरा टाकू नये व तेथे दररोज स्वच्छता व्हावी यासाठी त्यांनी एक विशेष स्वच्छता मोहीम काढलेली आहे. या स्वच्छता मोहीममध्ये आपण शहरामध्ये असलेले जे काही उघडील कचऱ्याचे ठिकाण आहेत ते आपण सुशोभीकरण करून जिथे तिथं पेंटिंग करता येईल अशा ठिकाणी पेंटिंग करतोय, जिथं पेंटिंग करता येत नाही ते अशा ठिकाणी झाडे वृक्षारोपण लावून आपण तेथील कचऱ्याचे ठिकाण बंद करण्याचा प्रयत्न माननीय रवी पवार साहेब व भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आणि हे प्रयत्न करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेतील सर्व आरोग्य निरीक्षक व मुख्य आरोग्य निरीक्षक हे सर्वजण तत्पर आहेत आणि ते आता आपल्या शहरातील जे काही जीवी पॉईंट आहेत ते बंद करण्यासाठी त्यांनी त्यांच्या त्यांच्या प्रयत्नातून प्रयत्न करत आहेत. पूर्ण शहरामध्ये जितकी जीवी पॉईंट आहेत, साधारणतः 550 जीवी पॉईंट आपल्या सोलापूर शहरामध्ये आहेत, तर ते 550 जीवी पॉईंट बंद करण्यासाठी माननीय रवी पवार साहेब यांनी संकल्पना मांडलेली आहे. त्यामध्ये आम्ही आता कार्यरत लागलेलो आहोत आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मॅन पॉवर म्हणजे कसं आहे, आपापल्या वॉर्डामध्ये जे काही कर्मचारी असतील व नागरिकांच्या सहकार्यातून हे असे जीवी पॉईंट बंद करण्याचा सगळेजण प्रयत्न करतात. नागरिकांचा सहभाग म्हणजे कसा आहे की आम्ही नागरिकांना त्यांच्या घरोघरी जाऊन कचरा हा घंटागाडीतच टाका, उघड्यावरती टाकू नका, जेणेकरून रोगराई पसरणार नाही याची दक्षता आपण स्वतः घेतली पाहिजे. त्यासाठी नागरिक स्वतःहून पुढे येत आहेत की आमच्या इथं कचरा पण बंद झाला पाहिजे, आम्ही स्वतः तुम्हाला सहकार्य करतो. काही संस्थांनी तर आपल्या लोकवर्गणीतून आम्हाला मदत करून जीवी पण बंद करण्यासाठी आम्हाला प्रयत्न म्हणजे आम्हाला त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
या कामी सेवक आतिश तळभंडारे, बाजीराव कांबळे, हिरालाल मस्के, शोभा इंगळे, नागरबाई कांबळे, अभिजित रणदिवे, संतोष गायकवाड यांच्या माध्यमातून सदरील परिसर स्वच्छ करण्यात आला होता.